आता करते ना बाई, तुझ्या आवडीचे वडे करते ना. डोहाळे पुरवायचे आपल्या पूजाचे डोहाळे, ती म्हणत ते करायचं. बघा.
या सगळ्यांनी मस्त ड्रॅगन फ्रूट खायला. मम्मी खाऊन बघ, छान लागतं.
हम्म, कसं लागतं ग ते चवीला? नको नको, तूच खाई.
खा ना, खाय ना ग, खाऊन बघ ना.
अगं खाई तू. कसं लागल पण मी कधी खाल्लेलं नाहीये.
आंबट नाहीये, असे गोड पण नसतं, आंबट पण नसतं, टरबूज सारखं राहतं, साधं सिंपल.
गोड नाहीये. गोड अजिबात नाहीये, पण बरं आहे, खाई.
चवच नाहीये हा ना.
पांचट पांचट लागलं, पण चांगलं असतं आरोग्यासाठी ड्रॅगन फ्रूट खाणं. तर पूजाने नारळ पाणी पिलं आणि आता ते तिच्यासाठी कट करून घेतलं, ती खाते. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर शेवगा करते मी, कापते. हे बघा शेवगा.
नारळ पाणी कधी पिलं माहिती का मी? सकाळी दहा वाजता.
हो का?
सकाळी दहा वाजता पिलं होतं उठल्यानंतर.
हां का? आणि आता बारा वाजले.
बारा वाजले म्हणजे गॅप आहे ना दोन फ्रुट्स मध्ये, एका मागे एक नसतं खायचं.
हां. चला आता स्वयंपाक करून घेते. मस्त काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी करू ना, रस्सा असलेली, मला तर तशीच आवडते. चला, शेवग्याची भाजी मला खूप आवडते, काळा रस्सा असलेली बनवते मी. तर इथे पाण्यामध्ये ना मी शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे, थोड्याशा बॉईल करून घेतल्या आणि आता कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरचं वाटण भाजून घेणार आहे. आणि हे बघा, राहुलने डायरेक्ट एवढं मोठं बॉक्स आणलेलं आहे प्रोटीन शेकचं. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की कोणत्या प्रकारचं प्रोटीन घेतो राहुल, तर ब्लूबेरीचं प्रोटीन शेक आहे ना ते घेतो. तर त्याने ना पूर्ण बॉक्स ऑर्डर केलं, तीस बॉटल होत्या यातल्या. तर अशा प्रकारच्या बॉटल आहे, तर त्याला बोलली की फ्रीजमध्ये ठेव, म्हणजे त्या खराब होणार नाही म्हणून. मग तो आता एक एक बॉटल सर्व काही इथे फ्रीजच्या दरवाजाच्या कप्प्यामध्ये ठेवतोय. आणि दुपारची वेळ झालेली होती, मी माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी आली आहे. तर माझे मोठे दाजी सौदी अरेबियाला असतात ते जॉबला, तर ते आले होते खूप दिवसांनी. तर गौरव पण आलेला होता, सर्वजण त्यांना भेटायला आलेले होते. तिथे बराच वेळ बसलो आम्ही. त्यानंतर पाच साडेपाच वाजले होते. मी वॉशिंग मशीनला कपडे लावून दिलेले होते, तर ते धुवून झाले होते, वरती सुकायला टाकते मी. आणि वर टेरेस तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई टेरेस दाखवा वरती जाऊन. अजून पूर्ण काम काही आमचं घराचं झालेलं नाही आहे, काम पण चालूच आहे. पण आजूबाजूला आहे ना थोडंसं स्लॅब वगैरे टाकलेलं आहे, जिना काढला ना तिथे. आणि हे बघा तुम्हाला दिसतच असेल, तर मिस्टर आहे ना तिकडे सिंटेक्सची टाकी ना भरलेली आहे, त्यातलं पाणी ना स्लॅबला सोडताय. तर थोडा थोडा पाऊस पण पडतच होता. तर मी उभी आहे ना तिथून आमचा हॉल करणार आहोत आम्ही, म्हणजे पहिल्यापेक्षा आहे ना हॉल थोडासा मला मोठा ठेवायचा आहे वरती. आणि इथेच वरती किचन पण असणार आहे माझा. इकडे बेडरूम ठेवलेला आहे, मिस्टर उभे आहे तिकडे आणि मी हात करते तिकडे माझं टॉयलेट बाथरूम असं असणार आहे.
आणि इकडे ना पुढे जिथे माझा आत्ता हॉल आहे ना त्या हॉलवरतीच आहे ना ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आणि आग्नेय कोपऱ्यामध्ये स्वयंपाकघर असणार आहे. आणि इथे मी उभी आहे ना तर इथून तिथून पूर्ण मला ग्लास टाकायची आहे स्लायडिंगची. त्यानंतर मग आम्ही खाली आलो. आता रात्रीचं जेवण बनवायचं होतं तर पूजा बोलली की पनीर घोटाळा बनव, तर आज पनीर घोटाळा बनवते. तिने आधी बनवला होता त्यांच्या घरी, मला काही माहीत नव्हतं, पण ती बोलली की मी सांगते तसं बनव, म्हणून मग मी तयारी केली. कांदा आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि शिमला पण टाकले आणि काही मसाले, तर धना पावडर, हळद पावडर, लाल काश्मीरी मिरची पावडर, आपलं रोजचं लाल तिखट आणि किचन किंग मसाला, हे सर्व मसाले मी टाकले. ती मला सांगत होती आणि मी करत होते. कधी कधी आई मुलीला शिकवते, पण काही रेसिपी पूजाकडून मी शिकलेली आहे. त्यानंतर यामध्ये ना अर्धा एक ग्लास पाणी टाकलं तिने, तर हे सर्व काही छान असं थोडंसं शिजू देणार आहे.
आज काय स्पेशल मम्मी?
पनीर घोटाळा.
घोटाळा.
हम्म. तुझ्या आवडीचा तू सांगितलं ना, आणि चपात्या बनवते
हम्म.
संध्याकाळचा स्वयंपाक. आणि पिठलं पण करणार आहे मी तव्यावर थोडंसं गरम गरम मस्त पाऊस चालू आहे, गरम गरम पिठलं. याच्यात पनीर किसून टाकायचे, पण राहुल अजून आला नाही पनीर घेऊन, त्याला सांगितलंय बाहेर.
हम्म.
पावभाजी मसाला पण टाकायचा आहे त्यामध्ये थोडासा. पनीर घोटाळा रेसिपी आवडली की नक्की सांगा आणि करून बघा.
हम्म.
बाजूला तव्यावरती चपातीही करून घेतली. चपातीपेक्षा आहे ना ह्या पनीर घोटाळ्यासोबत पाव खूप छान लागतात, पण राहुल काही पाव खाणार नव्हता आणि पूजाला पण जास्त मैद्याचे पदार्थ देत नाही मी, त्यामुळे मग ती चपातीसोबतच खाणार होती. पण पावभाजी मसाला आम्ही यामध्ये टाकला, पूर्ण एक पॅकेट टाकलं दहा रुपयाचं. पावभाजी सारखीच याची टेस्ट लागली होती, पण खूप भन्नाट लागलेली होती ही रेसिपी, नक्की करून बघा तुम्ही. चला आता मस्त इथे पनीर पण आलेलं होतं, राहुलला मी सांगितलं होतं पनीर आणायला, तर त्याने पावशेर दोनशे ग्रॅम पनीर आणलं आणि सर्व पनीर किसून यामध्ये टाकायचं आणि पुन्हा पाच एक मिनटं ही भाजी शिजू द्यायची. तर यावरती ना थोडीशी कोथिंबीर टाका, माझ्याकडे नव्हती, संपलेली होती त्यामुळे मी काही टाकले नाही, पण शेवटी मग मी यावरती ना कसुरी मेथी टाकली. तर मीठ पण चवीनुसार टाकायचं. तर अशा प्रकारे ही पनीर घोटाळा रेसिपी खूप भन्नाट झालेली होती, नक्की करून बघा. हे बघा मस्त इथे तव्यावरचं पिठलं बनवलंय मी, मला असं खूप आवडतं, मिस्टरांना पण खूप आवडतं.
हम्म.
झुणका म्हणतात त्याला, झुणका.
झुणका. आणि इकडे बघा मस्त असं भेळ घेऊन आलाय माझा भाऊ माझ्या मम्मीसाठी.
<laughs>
मला खायची होती ना म्हणून.
चला खायला.
आणि इथे आपला पनीर घोटाळा रेडी रेडी. बघ ना पूजा कसा दिसतोय.
वाव, किती छान दिसते बघ, मस्त तरी आली त्याला.
थोडं पनीर जो मोठ्या किसणीने किसायला पाहिजे होतं, पण काही नाही, छान आहे.
हम्म दिसतंय असं पण.
बस ना, पूर्ण घट्ट होऊन जाईल मग. करू का गॅस बंद?
हम्म बस झालं, कर बंद.
हे बघा छान आहे ना, टेस्ट करून पाय मस्त खाऊन.
हम्म
चला झालाय स्वयंपाक, पिठलं, चपाती, पनीर घोटाळा आणि आम्ही आता जेवण करतो. मस्त भेळ पण आणली राहून द्या आम्हाला. आता पूजा त्याच्यावरती चीज किसते, थोडंसंच किस बरं का, जास्त नको.
हम्म
मस्त मस्त छान दिसते मस्त हॉटेल सारखी. हॉटेलमध्ये मिळते का पनीर घोटाळा?
काय माहिती, घरीच खाल्ली मी पण याच्या आधी.
मी तर कधी खाल्ली नाही हॉटेलला. मी रेसिपी केलेली आहे पनीर भुर्जीची, पनीर घोटाळा शक्यतो केली नाही वाटतं, पण पूजाने मला सांगितलं बनवायला आणि मी बनवली.
मी आधी बनवली होती तर सोपी असते.
हां, ती बोलली अशी अशी बनव मम्मी, मग मी तशीच बनवली माझ्या हाताने.
बघा असंच राहू देऊ, छान वाटतंय ना.
छान आहे ना. राहुलने ना भेळ पण आणली होती, तर मला भेळ खूप खावीशी वाटली होती, त्यामुळे मी आता भेळ पण खाते. आणि नंतर आम्ही जेवण केलं. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि तसेच आज श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे, तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पण शुभेच्छा. रात्री बारा वाजता श्रीकृष्णांचा जन्म होणार तेव्हा आपण पाळणा वगैरे करतो. बाळकृष्णांना मस्त छान कपडे वगैरे नवीन घालायचे, थोडंफार डेकोरेशन पूजा वगैरे करणार आहे मी संध्याकाळी, रात्रीला करणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला सर्व काही व्हिडिओ शेअरच करेल मी. आणि आता सकाळ सकाळ झालेली आहे, तर बाप्पांची पूजा बाकीच आहे. हार फुलं सर्व काही आणायची बाहेरून. आणि मी आंघोळ वगैरे केली, केस धुतले. दोन दिवस तेल लावलं होतं केसांना, तर मग आज केस धुवून टाकले. आणि माझ्या डोळ्याला आहे ना इथे किरपोळी झालेली आहे, खूप दुखत होतं, तर रात्री मी ड्रॉप टाकला, मेडिकलमधून आणला होता ड्रॉप डॉक्टरच्या सल्ल्याने. आणि थोडंसं आता बरं वाटतंय, पण असं थोडंसं आहे ना तिथे खाज आल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं आतमध्ये नॉर्मल थोडंसं दुखतंय. तर विचित्र दिसतंय ना इथे, हे बघा. चला आता व्हिडिओला कालच सुरुवात झालेली आहे, पण रात्री मी काही शूट केलं नाही जेवल्यानंतर. मग आता थोडं म्हटलं सकाळी सकाळी काहीतरी फराळ करू, कारण आज गोकुळाष्टमी आहे तर त्याचा उपवास करावा लागतो.
म्हणजे आमच्याकडे करतात, बऱ्याच ठिकाणी करतात की नाही माहीत नाही, पण पूर्ण दिवसभर रात्रीला पण फराळ करायचा, सकाळी पण फराळ करायचा आणि उद्या उपवास सुटतो. तर आता चाललंय पूजाचं का साबुदाणा वडा कर, मुलांना नाही उपवास, मला आणि मिस्टरांनाच आहे. तर तिचं चाललंय साबुदाणा वडा खायचा आहे मला, तर मग बघू आता. आणि अजून एक रेसिपी करणार आहे मी. तर बऱ्याच वेळेस मला कमेंट्स आलेले आहे की ताई साबुदाणा पराठा दाखवा, पूजाने बनवला होता तो, तर तो पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी, जमलं तर. चला चला तर मी ना किचनमध्ये चालली आहे. इतके घेतले का साबुदाणा?
हम्म.
आणि पा पाणी थोडंसं कोमट केलं, लईच गरम झालं ग,
थोडंसं कोमटच करायचं होतं. बंद केलं का?
थोडंसं थंड टाक त्याच्यामध्ये, जास्तच गरम झालं, कोमट करायचं होतं फक्त, गरम झालंय ना.
होईल ना ते पाच मिनिटात कोमट. राहू दे ते असंच.
हम्म. चला पूजा पण उठली आणि काय घेते?
प्रोटीन पावडर घ्यायची दुधात.
हो का, किचनमध्ये आली मी आता. साबुदाणा भिजत टाकते. जारचं पाणी ना खूप जास्त थंड आहे, चिल पाणी आहे, त्यामध्ये साबुदाणा काही पटकन भिजणार नाही, म्हणून मी पूजाला बोलली की थोडंसं पाणी कोमट कर, पण ते थोडंसं जास्तच गरम झालेलं आहे, थोडंसं अजून थंड होऊ देते आणि नंतर साबुदाणा भिजवते. चहा नाही केला ना आज? मला पण चहा नाही घ्यायचा ग, दूध घे तू.
मी दूधच पिते आज.
हां, मला पण नाही घ्यायचा चहा. त्या का भांड्यांमध्ये पैशांशी रात्रीचे भांडे घासलेले ते लावायचे बाकी आहे अजून. आणि पूजा पण आता सर्वांना शुभेच्छा देणार आहे.
हम्म.
हम्म. आणि खूप साऱ्या ताईंनी गल्ल्याबद्दल खूप छान छान मस्त कमेंट्स केला आहे. आम्हाला पण कमेंट्स वाचून खूप खूप हसू येत होतं.
मम्मी, एका मावशींची कमेंट होती की पत्र्याच्या गंजामध्ये पैसे फाटतात आणि नानांना पण गंज लागतो, तर आपण घेऊन येऊ ते पिगी बँक मातीचा घेऊन येऊ.
हा, खराब होतात. हम्म. मातीचा मातीचा आणणार आहे मी. हा, मातीचा आणू आणि त्यामध्ये पैसे टाकू.
हा, म्हणजे ते खराब नाही होणार, नाही तर नुकसान नको व्हायला.
हम्म, हम्म.
सेव्हिंग करायच्या नादात नुकसान झाली <laughs> असं नको व्हायला.
हा, पूजाला माहित नव्हतं, पूजाने पत्र्याचा आणला, मला माहिती असते असतं तर मी तिला मातीचा आणून दिला असता.
हम्म, आणू आपण दोन तीन दिवसात.
तर आणि हा, बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आहे, अजून सांगायचंच राहिलं की पूजा आपल्याकडे आलेली आता, कारण सातव्या महिन्यामध्ये ओटी भरण केल्यानंतर माहेरी आल्यानंतर पुन्हा सासरी जात नसतात.
हम्म. हा.
खरं तर पूजाला जायचं होतं सासरी, मंगळागौर म्हणजे गौरी गणपतीमध्ये महालक्ष्मी बसवतात त्यांच्या घरी, आणि गणपती बाप्पांचं डेकोरेशन वगैरे खूप भारी करतात ते सर्वजण. तर पूजा दोन तीन दिवस राहणार होती आणि पुन्हा तिच्या घरी जाणार होती, पण नंतर तिला दहा तारखेला आठवा महिना लागला.
हम्म.
आणि आम्ही ब्राह्मणांना विचारलं, पण रक्षाबंधनाला थांबली ती, तिला जायचं होतं, ती पुन्हा जाणार होती तिच्या घरी, पण ब्राह्मण बोलले की एकदा ओटी भरून आल्यानंतर पुन्हा माहेर सासरी जात नसतात, बाळ घेऊनच जायचं असतं, नाहीतर मग बाळाचा अपमान होतो असं आम्हाला सांगितलं.
रक्षाबंधन होतं. हम्म.
म्हणून मग तिला काही तिच्या घरी जाता येईना.
तर असं काही झालेलं आहे, नाहीतर तिचं काही फिक्स नव्हतं इथे राहायचं आमच्याकडे, म्हणून मग म्हटलं चला सांगून देऊ सर्व ताईंना.
त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे माझी मम्मी खूप खुश आहे.
आता <laughs> मी तर खुशच असणार आहे, माझं काही नाही.
<laughs> मी
तसंही तू कुठे लांब आहे, जवळच आहे ना, काय येत असते दिसत असते, असं काही नाही माझं. पण मग तिला तिच्या घरी थांबायचं होतं, तिच्या घरी भरपूर छान छान कार्यक्रम असतात गौरी गणपतीमध्ये, महालक्ष्मी बसवतात, त्यामुळे मग तिचा थोडासा मूड ऑफ झाला.
हम्म. हम्म. ते सगळं मिस केलं मी आता.
पण मग आता
मला तिकडे जाता नाही येणार, पण ऋतुताई तुम्हाला व्हिडिओतून सगळं दाखवतीलच आणि मी पण तुम्हाला इकडे व्हिडिओमध्ये दिसत जाईल, त्यामुळे तुम्ही तिकडचे व्हिडिओ पण एन्जॉय करा, इकडचे पण व्हिडिओ एन्जॉय करा.
हम्म. <laughs> हम्म.
हम्म.
म्हणून मग पूजा आली आहे आपल्याकडे बाळपणासाठी.
हम्म. <laughs> सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि कृष्ण जन्माष्टमीच्या पण तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
<laughs> चला घे पिऊन. माझ्या मोठ्या दाजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ते आले कालच सौदी अरेबियावरून, तर सुट्टी घेतली पंधरा दिवसाची त्यांनी. तर आज त्यांचा वाढदिवस पण आहे आणि खूप छान दिवस आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्यांचा बर्थडे आलेला आहे, तर आम्ही खूप खुश आहोत त्यांच्यासाठी. आणि खूप दिवसांनी आले, सौरभच्या लग्नात आले होते ना, त्यानंतर आत्ताच आलेले. <laughs> काय गं सई, सई आमची राधा बनून गेली होती स्कूलमध्ये. काय लाडू बस इथं खुर्चीवर बस ना. माझी मोठी मोठी बहीण रोजच येते, तिचं काय नाही.
तुम्ही मला ओळखीत द्या सगळे.
मोठे दाजी मोठी बहीण जरा वेळ बसले, त्यानंतर मग ते निघून गेले. त्यांना गणपती बाप्पांच्या दर्शनाला जायचं होतं आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे. आणि त्यानंतर मग आम्हाला साबुदाणा वडा बनवायचा होता, तर इथे मी साबुदाणा भिजत टाकलेला होता सकाळी. थोडंसं कोमट पाणी केलं होतं, त्यामुळे साबुदाणा पटकन भिजला आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबातही चिकट झालेला नाही. आता ह्या साबुदाणामध्ये ना क्रश केलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ हिरवी मिरची मी अशी मिक्सरला क्रश करून घेतली. त्यानंतर साबुदाणामध्ये ना शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट टाकायचा, तर तोही टाकला मी. शेंगदाणे आधी भाजून घेतले होते. त्यानंतर यामध्ये मग चवीनुसार मीठ टाकायचं. आणि साबुदाणा वडा आहे ना क्रिस्पी खुसखुशीत व्हावा यासाठी बटाटा खूप जास्त घालायचा नाही. मी इथे छोटे छोटे तीन घेतले फक्त. बटाटे खूप जास्त गरम आहे कारण पूजाने सोलून दिले मला. तर यावरती आता मी थोडंसं दही टाकते, एक छोटीशी वाटीभर दही टाकायचं, पाणी यामध्ये अजिबात टाकायचं नाही. दही टाकल्यामुळे ना वडा अगदी असा मस्त खुसखुशीत होतो, चवीलाही अप्रतिम लागतो आणि एकदम असा टम्म फुगतो आणि साबुदाणा अजिबात फुटत नाही तळताना. तर नक्की ही ट्रिक वापरा तुम्ही. दुसऱ्या बाजूला शेगडीवरती लोखंडी कढईमध्ये साजूक तूप टाकते, कारण राहुल काही तेलातलं खाणार नाही, तर त्यालाही वडा आवडतो म्हणून मग तुपामध्येच तळणार आहे. बाजूला शेगडीवरती इथे मी शेंगदाण्याचं झिरकही केलं, यामध्ये चवीनुसार साखर, मीठ आणि दही पण टाकलेलं आहे. आणि इकडे मी वड्याचं पीठही तयार करून घेतलं. पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाही. दही टाकल्यामुळे वडे खरंच खूप छान होतात. तर डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवली रेसिपी, नक्कीच करून बघा. रात्रीला रात्री पण तुम्ही फराळ करणारच असाल, गोकुळाष्टमी आहे म्हणून.
कृष्ण जन्माष्टमीला. तर चला आता अशा प्रकारे छोटे छोटे मस्त मी हे वडे तयार करून घेते. एकदम करून ठेवले ना तर मग एकदम तळता येतात व्यवस्थित आणि गरम गरमच खायला छान वाटतात सर्व वडे. इथे ना सोडते इथे.
मस्त गरम गरम साबुदाणा वडा कधी होईल? हम्म.
हम्म, मग आता करते ना बाई, तुझ्या आवडीचे वडे करते ना. डोहाळे पुरवायचे आपल्या पूजाचे डोहाळे, ती म्हणत ते करायचं. बघा असं किती आवडते.
<laughs> एवढी साधी आहे का मम्मी तू? <laughs> मी म्हणाल ते करायचं.
चला आज उपवासाच्या निमित्ताने करते. आमच्या आत्याबाई पण आलेल्या आहे पुढे, माझ्या खई सासूबाई आलेल्या आहे. रक्षाबंधनला आल्या नव्हत्या त्या, आत्ता आल्या आहे पुढे, त्यांना पण देते आणि मस्त गरम गरम वडे करून घेते. आता इकडे जिरकं पण झालेले आहे,
हम्म.
वडा पलटी करते ना. हे इकडं लोखंडी कढईला आहे ना चिटकत नाही अगं. हे बघ छान असे मस्त मोकळे निघालेले आणि चिटकले पण नाही. पलटी केला आहे का?
खास अन्नासाठी तुपातला साबुदाणा वडा.
हा, त्याच्यासाठी तेल नाही टाकलं, तूप टाकलं.
हम्म, तो कसा आहे?
राहुल नाही ना तेल खात, म्हणून मग तुपातच तळते. छोटे छोटेच करते.
हम्म, छोटे छोटेच छान वाटतं.
मग ती कढई छोटी ना, मग दोन दोन तळता येतात ना, दोन तीन.
हम्म. हम्म.
कसे टम्म फुगले ना, हे बघ असे टम्म फुगायला पाहिजे.
हम्म.
किती भारी झालाय ना साबुदाणा वडा.
हम्म.
हे बघा खूप छान असे टम्म फुगले वडे. तर मी साबुदाणा वड्याची रील टाकलेली इन्स्टावरती, नक्कीच बघा तुम्ही. खूप छान रेसिपी आहे, अशी पण तुम्हाला मी दाखवली आहे रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये. आणि हे बघा एवढे वडे केले मी, एक सारखे झाले सर्व.
हम्म.
चला आता इथे मी सर्व वडे तळून घेते आणि या पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला उद्या बघायला मिळेल. हा व्हिडिओ इथे संपवते. कृष्ण जन्माष्टमीच्या पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपली सर्व पूजा कशी होणार, काय काय होणार, सर्व काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. Bye bye.